Welcome to Payal's Amazing Vlog. या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
थंडी सुरू झालेली आहे, आवळे खूप स्वस्त येत आहे आणि आपल्या थंडीमध्ये केस गळतीवर सर्वात रामबाण उपाय म्हणजे आवळा. आवळ्याची कुठलीही रेसिपी केली तर ती आपल्या पोटात गेली ना तर केस गळतीवर रामबाण उपाय असा हा आवळा आहे आणि बहुगुणांनी संपन्न हा आवळा. तर आज आपण आवळ्यापासून झटकेपट चटणी बनवणार आहोत. आपण इथे पाव किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे बघा कसे मस्त, शक्यतो रे ना डाग नसलेलेच आवळे शोधून घ्यायचे, असं होत नाही पण शोधायचं.
<laughs>
डाग न, हे बघा मला पण भेटलेला आहे एक डागी. असे डाग नसलेले आवळे आपण आता स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर आहे ना त्यांना आपण हे बघा असं आपण त्याची बी बाजूला करून घ्यायची, असे कापून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपण ह्यांना कापून घ्यायचं आणि ही बी आहे ना ही टाकून द्यायची. अशाच प्रकारे मी सर्व कापून घेते.
अशा प्रकारे मम्मीने कापून घेतलेलं आहे.
थंडीमध्ये आवळे खाणं खूप गरजेचं असतं.
<laughs>
आवळा आपल्याने खावला जात नाही, त्यासाठी आंबट गोड तिखट अशी मस्त अशी आजची आपण चटणी पाहणार आहोत.
मस्त अशी. आता ती मम्मी दाखवते, आपली पुढची प्रोसेस तव्यावरती होणार आहे. चला दाखवते.
तव्यावर अगदी 2 चमचे, बारीक 2 चमचे हा का मैत्रिणींनो, तेल टाकून घ्यायचं. त्यावर आपल्याला सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे साधारण तळूनच घ्यायचे आहेत. 8-10 मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. 5-6 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं, मूठभर कोथिंबीर. ही सर्व सामग्री भाजून घ्यायची आणि त्यावर आता आपण हे
हे आवळे टाकून घेणार आहे. बघा आता ह्याच्या पुढे याची चटणी कशी होते ती मी तुम्हाला दाखवते.
चिमूटभर हळद आहे, हिंग, जिरं आणि तीळ.
हे सर्व टाकून घ्यायचं. आवळा हा खूप बहुगुणी असतो, म्हणून थंडीमध्ये आवळा आणि तीळ हे
व्यवस्थित असं सर्व तेलावर भाजून घेतलेलं आहे.
आवर्जून खायचे.
आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करून मग ह्याचं वाटण वाटूया.
आता ह्याला आपण असं वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये टाकायचं आणि वाटून घ्यायचं. असं जाडं भरडं वाटून झालं की ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, नंतर मग थोडंसं गूळ. आणि हा हात कुठून आला? <laughs> हा हे गूळ टाकायचं ह्याच्यात आणि थोडंसं लिंबू पिळून टाकायचा आणि परत एकदा वाटून घ्यायचं, ट्याव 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 करत.
जाडं भरडच ठेवायचं, जास्त बारीक करायची आवश्यकता नाही.
<laughs> नाही. हा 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 हा. क्लोज.
हे बघा, अशा प्रकारे जाडी भरडीच वाटून घ्यायची. आता आपण ही
काढून घेऊया.
अशा प्रकारे आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी अशी सुद्धा खाऊ शकता, पण ह्याला जर एक तडका मारला ना तर आणखीन चव छान होते. आता मी दाखवते तडक्याला काय काय लागणार आहे. अगदी थोडेसे तीळ, पांढरे तीळ आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. असे मस्तपैकी तीळ आणि ही मस्त चुरचुरीत अशी फोडणी आपण ह्या चटणीवर टाकणार आहोत.
कसली फोडणी उठते
बघा. मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.